नमस्कार मित्रांनो, वडिलांनी बघा गावच्या नदीचे मासे आणलेले आहेत. अगदी चिचण्या, एकदम बारीक कोलीम आहे बघा आणि तो जिवंत आहे. किती छान उड्या मारतोय बघा. हे बघा बघा, जिवंत एकदम कोलीम आहे. आणि आता हा छान पहिला साफ करून घ्यायचा आहे आणि नंतर बनवायचं आहे. टाकलेलं आहे आणि कसा कोलीम छान फिरतोय बघा.
बघा, गरम पाणी टाकलेलं आम्ही. आता ह्याला चांगलं साफ करायचं. ह्याच्यातले छोटे छोटे किडे असतात, म्हणजे मग असे असतात ते, ते साफ करायचं.
बघा चिचण्या किती छान आहेत, अगदी बारीक कोलीम आहे बघा. आणि आम्हाला ना छोटासा खेकडा पण मिळालेला आहे बघा, किती छोटासा आहे. हे बघा किती छान मिरच्या आलेल्या आहेत,
लाल आणि हिरव्या, हिरव्या, हां हिरव्या.
आता आहेत ना, ह्या मिरच्यांचाच वापर आम्ही आजच्या भाजीला करणार आहोत. त्याचबरोबर आहे ना, आईने खूप फुलझाडे लावली आहेत. इकडे बघा पालक लावलेला आहे.
हे पालक आहे,
पालकची भाजी आणली होती, ती भाजी काढल्यानंतर खालचा बुंदा जो राहतो त्या बुंद्यालाच आम्ही लावलेला आहे. छान पालक सुद्धा आलेला आहे बघा.
हे बघा मस्त मिरच्या काढल्यात आणि आईने खूप मिरच्या लावल्यात आई बाबांनी. ते मिरच्यांचं आहे, हे एक मिरच्यांचं आहे, ते पालकचं, हे तुळस गोकर्णाचं, हे मस्त फुल येतात पांढरी आणि ब्ल्यू कलरची. इकडे वांग आहे आमचं, छोटूसं मोठं वांग. आई याच्यात काय काय लावलंय? पालक आणि मिरची. याच्यात ही वाटतं मिरची, ही वाली नाही. आई ही काय? ही मिरची आहे. हो मिरचीच आहे. ही पालक. आणि इकडे एक मी ओनियन लावलेला परवाच्या दिवशी एकदम आतमध्ये. आता जी मिरची आणली म्हणजे झाडावरनं काढून आणली, ती आईने कापली चांगली.
बघा आपली कोलीम आहे ना स्वच्छ धुवून झालेली आहे. आई आता त्याच्यामध्ये हळद टाकते. ह्याला ना हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त टाकतात बरं का. हळद छान लावून घेते. त्याच्यानंतर घरगुती मसाला टाकला आईने, तोही मिक्स करून घेते. मला माहिती नाही कसं बनवतात, आई दाखवतीये.
बघा चवीनुसार घरगुती मसाला टाकलाय आईनी. मिरची आणि लसूण टेचलेली आहे, ती मिरची आणि लसूण घेते बघा, ती याच्यामध्ये टाकते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकले आईनी. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याला
ह्या ना आंब्याच्या म्हणजे हिरवा आंबा असतो तो आंबा सुकवलेला आहे मिठामध्ये, तर ह्या आंबोशा पण टाकते. बघा आपली कोलिमला ही नदीच्या पाण्यातली जिवंत कोलिम होती, मी तुम्हाला जिवंत असताना दाखवलेली आहे. तर बघा हे छान आता हे मिक्स करून झालेलं आहे. इकडे आहे ना कढई तापवलेली आहे, थोडंसं आईने तेल टाकलंय बघा. आणि आता याच्यामध्ये ही कोलिम मी टाकतेय. मग कोलिम टाकल्या टाकल्या आहे ना ती लाल होते. आता सगळी कोलिम टाकून घेते अगोदर. मग आता आहे ना त्यांना छान असं हलवून घ्यायचंय. अजूनही बघू शकताय कोलंबी जिवंत असल्यामुळे त्या उडतायत. बघा लगेच हा छोटा कोलिम असल्यामुळे आहे ना लगेच बघा कसा छान लाल झालेला आहे. आता एक 5 मिनिटं आहे ना व्यवस्थित परतवून घेऊन झाकून ठेवायचंय. झाकून ठेवायचं ना,
झाकण टाक झाला का पाणी सुटायला लागलं.
बघा हे छान असं परतवून घेतलेलं आहे. फक्त परतवून म्हणजे फक्त खालीवर हलवून घेतलेलं आहे.
हलवून
आणि आता याला झाकण लावून मंद गॅसवर ठेवून देते. बघा या कोलिमला आहे ना जास्त वेळ फार लागत नाही, झटपट होणारी recipe आहे.
हा.
बघा किती छान तयार झाली आहे.
पाणी आटायला लागलं ना.
मच्छीचं ना एक स्वतःचं अंगचं पाणी असतं आणि ते पाणी त्याला सुटलेलं आहे बघा, आणि त्याच्यामध्येच ती शिजणार आहे. बघा आता झाकण काढून ठेवते आणि सुकं करून घेते. बघा आता हे आहे ना छान पाणी सुकत चाललेलं आहे. आता हे एकदम सुकल्यानंतर आहे ना मी तुम्हाला पूर्ण recipe दाखवते. बघा मित्रांनो, आईने आहे ना गोकर्णाची वेल लावली आहे आणि ती पूर्ण अशी छान फुलली आहे. बघा गोकर्णाची फुलं किती सुंदर आहेत.
थंडी म्हणाल ना तर प्रचंड थंडी आहे इकडे. इकडे आहे ना, इकडे बघा ही सफेद रुई आहे. ही जास्त उत्तराखंडमध्ये आपल्याला बघायला मिळते. ती सुद्धा आईने तिकडनं आणली होती. आईने आहे ना प्रत्येक प्रकारची फुलं लावलीत. इकडे बघा सफेद गोकर्ण आहे, पण या सफेद गोकर्णामध्ये आहे ना एक ब्ल्यू शेड सुद्धा आहे. मित्रांनो हे बघा, हे गोकर्णाचंच फुल आहे, पण हे डबल पाकळीवालं फुल आहे बघा. मी तुम्हाला फरक दाखवायचं म्हटलं ना तर ते सिंगल पाकळी आहे आणि ही डबल पाकळी आहे. आता तुम्हाला व्यवस्थित दिसतंय की नाही मला माहिती नाही. हे बघा किती छान डबल पाकळी आहे. इकडे आईने कोरफड लावलेली आहे. आज फुलं कमी आहेत. डबल फुलाची, का डबल पाकळीवालं फुल आहे. कोणती कोणती झाडं आहेत मला माहिती नाही. किती छान छोटी छोटी फुलं आली आहेत बघा, म्हणजे कळ्या पकडलेल्या आहेत. इकडे हळदीची पानं, इकडे बघा हळदीची पानं लावलेली आहेत. त्याच्यानंतर वडीची पानं आहेत. इकडे बघा ब्रह्मकमळ सुद्धा आहे. मगाशी आपण मिरच्या बघितल्या ज्या मी काढून घेतल्यात. मी तुम्हाला मागच्या वेळेला आली होती त्यावेळेस वेल दाखवली होती काळी मिरीची. इकडे छोटीशी बागायती आहे. बागायती म्हणजे नारळाची झाडं आहेत.
काळी मिरची दाखव.
काळी मिरी बघा झाडावरती वरती गेलेली आहे काळी मिरी. त्याच्यानंतर चिकू आहे.
इथे आमचा बंब.
अगं एकच बालदी आहे मोठी. इथे हे नळकांड दिलंय ना, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचंय आणि मग तिकडे पाणी निघतं. मित्रांनो बघा आपली कोलीम आहे ना पूर्णपणे सुकलेली आहे. बघा किती छान तयार झाली आहे. आता गरम गरम नाचणीची भाकरी आणि कोलीम. या तुम्ही पण आमच्याबरोबर नाश्त्याला. बघा आपला कोलीम किती छान तयार झालेला आहे, बघू शकताय.
बघा, गरम गरम कोलीम आणि नाचणीची आणि तांदळाची भाकरी. मित्रांनो, आज आमचा हा नाश्त्याचा बेत तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ही नदीच्या पाण्यातली कोलीम आहे, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मित्रांनो, एक छान नाचणीच्या भाकरीचा घास बघा, किती छान नाचणीची भाकरी आणि कोलीम.